करायचं कुणाचं तर ऐकावं लागतं की बाबा ही तोडली काय नसताना विनाकारण एवढी मका तोडली बघा. मला म्हणत होतं ही पण काकरी तोड. या म्हणलं आता एवढ्यातनं म्हणलं सगळी जातीली येतेली म्हणलं काय अडचण आहे म्हणलं, तोडली तेवढी बाद झाली म्हणलं, तुम्हाला काय मला वाद घालणार म्हणलं. आणि काय वैरण नाश करायची काय गरज आहे का? आता एक तर मोठी जनावर नाही ती काय नाही ती, शेळ्यासनी नेऊन टाकलंय तेवढंच काय कटर करून ते त्याने पण एवढं व्यवस्थित खाल्लं नाही, नुकसानच आहे की हो. आता ही कणसं बघा कशी आहे ती कणसं, असली कणसं जर तोडायची म्हणल्यावर सांगा कसं आहे, वाईट वाटतं व. शेतकऱ्याचं जीवन म्हणजे कसं आहे, ही पिकातच असतं व सगळं. मला भारी वाटतं हिरवीगार अशी पिकलंय बघा मस्तपैकी. ह्या बारीनं पावसानं पण चांगली साथ दिली, पाऊस पण चांगला पडला, त्यामुळं पिकं पण जोरदार आली ती या. जर त्यावेळेस आम्ही एवढी म्हणजे एवढं त्याच्यासाठी मकासाठी झटतो बघा, मक मकाची पिकं ती यायसाठी, त्याला खात आला, खाजं आलं, फवारण्या आल्या, पण ह्यावेळेस काय नाही बघा. असं नुसतं एवढं म्हणजे व्यवस्थित कष्ट केलं या ती मला आता फळ मिळले बघा ह्याचं, एवढं भारी वाटतं या. तुम्हाला दाखवते बघा ही कणसं आताची तर कुठं तर किरळीत आहे ती आता त्याला, हा कसलं भारी बघा. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, देव हाय द्यायला आणि पदर नाही घ्यायला असले झालं या. ती काय तोडून तर बघा उपयोग आहे सांगा बरं. वेस्ट जाण्यापेक्षा तेवढंच काय तर मका होईल म्हणलं, काय नाही कुणाचं तर ऐकायचं आणि काय तर बोलायचं. जाऊ द्या, लय लक्ष द्यायचं नाही, कारण ऐकायचं जनाचं आणि करायचं मनाचं, तसंच करावं लागते आता. झालं यावं म्हणलं रानातनं जरा काय तर नेहो म्हणलं शेळ्यासनी पण आज काही हिंडवायला नेलं नाही, तीन पावसानं जरा उघडीक दिली बघा, उघडीक दिली म्हणून भारी वाटतंय असं जरा उघडं उघडं, कारण लय चिकचिक हो, चिकचिक असल्यावर पण कसं आहे माणसाला पावसाची पण गरज आहे. त्यात पण मला काय वाटतं यावं पाऊस, पण कसं आहे जरा लयच वलसर झालं ना शेळ्यासनी खायला काय असं नसतं, मग शेतकऱ्यांचं पण हाल. ज्या दिवशी आम्ही कुर्टीला गेलतो एवढा पाऊस म्हणता अक्षरशः तिथं वावरणारी माणसंसुद्धा म्हणायची धड जनावरासनी पण खायला येऊन येऊन माणसासनी पण, माणूस एकतर कसं तर खातंय घेऊ, घरात बसून माणूस काय असेल ती धान्य ती करून खातंय, आपण अवघडच आहे घेऊ, त्याने कुठनं खायचं आणि काय. आली रानात सगळं हिरवंगार, त्यामुळं भारी पण वाटतंय. घरात बसून बसून पण हे झाल्यावर म्हणलं चला खालनं तर बघून यावं म्हणलं, एक चक्कर मारून येऊ यावं म्हणून आलती बघा. म्हणलं पिंडीभर हाय ह्याच्यातलं इरुळून नेलं तरी पण काय वाटत नाही, जिथं जास्त आठ तास जास्त टाकताना जी पडलेली जास्त क मकवान आहे त्यात मग कसं आहे किरळी पण कमी पडते. मग त्यापेक्षा ते आपलं इरळून आपलं शेळ्यासने घातलं तरी पण काय अडचण येत नाही. पहिली पिकं कशी होती बघा, काय सुद्धा टाकायची गरज नसायची, नुसत्या शेणखतावर कसली मका यायची. आता भुईतनं उगवती नाही तर वरनं त्याला कीड लागली आणि लगेच फवारा, तण पण जास्त येतं त्याच्यासाठी फवारा, नुसत्या फवारण्याच करून. आणि आता कसं झालंय माहिती आहे का, ह्या मकासाठीच एक नवीन नवीन औषध आले, झिंक. झिंकच आहे बरं, हां तीच आहे. आणि त्यामुळं फवारणी दिला एवढं मस्त असा डोस बसतोय बघा, मका पण व्यवस्थित येते या. आता ही काय हाईटला एवढी नाही पण वरचे साईडची आहे ती हाईटला भरपूर आहे बघा मका. ह्यात जरा म्हणजे काय झालं या ह्याच्यात केलती आम्ही गवार, गवारीचं रान आहे बघा, त्यामुळं म्हणावं असं खत नाही. कारण त्याच्यात कसं आहे आम्ही केलता हरभरा, बहुतेक त्या हरभऱ्याच्या आमटी पडून बरेचसे आम्हाला म्हणण्यात आले ती की तुमचं काय खत नीट न टाकून जी चांगली मका येण्याचं कारण आहे ती हरभऱ्यामुळं आले, त्याची आमटी खाली पडलेली ती पालं ती, त्यामुळं ती व्यवस्थित आली. आणि कसं आहे माहिती आहे का, शेतकऱ्यांनी एक ते एक पीक घेऊन ये, कारण एक ते एक पीक घेतलं ना पिकं व्यवस्थित येत नाही, ती काय तर बदलून वेगवेगळं थंडीच्या दिवसात म्हणा कोण गहू करतं ती. मी पण म्हणलं ह्यांना ही दिवाळीचा सीझन गेला, मग दिवाळी झाल्यावर थंडच असते की हो मित्रांनो, त्यामुळं मग मी काय म्हणलंय त्यांना तर आपण काय करूया गव्हाचं घेऊया म्हणले पीक. गहू पण असं विकत घेऊन खाण्यापेक्षा आपलं स्वतःच रानातलं असलं काय सुद्धा अडचण येत नाही. आणि कसं आहे आता लसूण लावाय पण सुरुवात करते ती बघा आता, मग काय एक दोन सारं जरी आपण लसूण केला बाकीचं गहू म्हणा काय तर वेगळं काय तर थोडं माळवं माणसाला वेगवेगळं काय तर पाहिजे हो. एक ती एक म्हणलं ना नाही होत. आणि मग किती उत्पन्न निघायचं आहे हो, बरंच उत्पन्न निघत नाही. पण कसं आहे सांगोल भागाकडे एकदम पीक जास्त म्हणलं तर मकच आहे बघा. आता ही आम्ही केलेलं आहे ते आहे बघा, शेजारी सुद्धा आमच्या मका जायते, त्यामुळं करतो. आणि जास्त करून आता इथं मका मक्याचं उत्पन्न जास्त करून शेवगा डाळिंब डाळिंब बरेचशा लोकांनी काढून टाकल्या. काय आमची पण पहिले त्या वरच्या तुकड्यात डाळिंबच होती. डाळिंबीला कसं आहे माहिती आहे का, पावसात घावलं की तेल्या येणं, तेल्या आले की ते फळ जाग्यावर. आणि माझं नवीनच लग्न झालं होतं बरं का, अक्षरशः इतकं ते खाली फळाचं सारवण व्हायचं. मग मीच म्हणलं होतं ह्यांना ह्याच्यावर एक तर औषध नाही तर असं फळ आणि ती खालचं फळ चालत नव्हतं अजून, ती वेस्ट जायचं, एवढा खर्च करायचा. पिकं म्हणलं की खर्च असतो, पण डाळिंबीला फवारण्या ती जास्त असल्यामुळे एवढा खर्च, उत्पन्न कमी आणि खर्च जास्त, मग ती नाही व्यवस्थित वाटत. म्हणून मका करायला घेतली ह्या बारीनं. तरी दोन पिकं मकाची होऊन ही तिसरा आहे. आणि त्यात आम्ही ज गवार आणि हरभरा केलता बघा. मग हे असं शेतीचं आहे बघा. नियोजन लावलं तर सगळं आहे, नाहीतर हे असं काय नाही, धड हाती पण नाही आणि पदरी पण नाही. आणि मला काय वाटतं माहिती आहे का, हे बघा अशी मका आहे पाहिजे कुठं तरी एक ताट असं मस्त पैकी आले बरं का. हे बघा हे कसं ताट आले बघा, हे कसं आहे कणीस. आणि ताईला पण कणीस खायला लय आवडतं बरं का, त्यामुळं मला म्हणली होती मम्मी मला कणीस आण, मला भाजून नाही तर शिजवून, शिजव शिजवलेलं मिठाच्या पाण्यात तर तिला लय आवडतं. पण अशी म्हणावं असं त्याच्यात काय नाही बरं का, पण काय सांगता येत नाही, थोडं तेवढंच नेऊन तिला द्यावं म्हणलं शिजवून. झालं असणार आहे, घेते मोडूनच आपलं. बघूया आपण तर त्याच्यात व्यवस्थित दाणं भरले तर का नाही तर निबार आहे का नाही, म्हणजे आपल्याला पण कळतंय ना केवळ कशी काय आली आहे मका. तर थांबा मी बघते. उगाच तोडलं वाटायला लागलं, कारण एवढं मोठं कणीस दिसतंय पण आतमध्ये बरंचसं ही भरीव झालं नाही बघा, त्यामुळं उगाच तोडलं आता वाटायला लागलं. पण मला वाटलं होतं ते जास्त फुगलेलं असेल त्यामुळं चांगलं असेल, पण जाऊ दे. लहानपणी आम्ही अशी पण कवळी कणसं खाल्ली होती बरं का मित्रांनो. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही खाल्ली होती का नाही ती, कारण मी तर स्वतः खाल्ली, कारण गोड लागतं बरं का, एवढं भारी लागतं ही कणीस. बघू आता परत जरा मोठी झाली हो मका ताईला मग आणून घालेल.